नमस्कार. संजय गायकवाड आमदार, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार, अत्यंत वादग्रस्त व्यक्तिमत्व. महाराष्ट्रामध्ये त्यांनी यापूर्वीही अनेक वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत, कृती केलेली आहे. एकूणच शिवसेनेमधले काही आमदार यांनी एकनाथ शिंदेना राजकीयदृष्ट्या अडचणीत आणलेलं आहे. आता संजय गायकवाड यांनी परत एक मोठं कांड केलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही. आमदार निवासामधील एका कर्मचाऱ्याला, एका कशाला एक दोघांना त्यांनी मारहाण केली आणि त्याचे व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले. अर्थात कारण आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला आहे, बातम्या बघितल्या आहेत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं वास येणारं आंबट खाणं त्यांना दिला देण्यात आलं कॅन्टीनमधलं. आमदार निवासाच्या आमदार निवास असतो त्याच्या कॅन्टीनमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये गेला असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तेव्हा कधी जाण्याचा योग आला असेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या कॅन्टीनमध्ये सबसिडाईज रेटमध्ये आमदारांना आणि महाराष्ट्रातले लोक जातात, त्यांना ते जेवण दिलं जातं, खाणं दिलं जातं. पण हे विधानसभेचं अधिवेशन चालू असताना रात्री त्यांना जे आमटी दिली, प्रचंड वास येणारी होती, त्याच्यावर बाकीचे पदार्थाचा वास येत होता, त्यांना वोमिटिंग झालं असं ते सांगितलं आणि मग ते बनियन आणि टॉवेलवरच खाली आले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना बोलून घेतलं आणि तुफान राडा केला. एका कर्मचाऱ्याला तर त्यांनी बॉक्सिंग स्टाईल पट मारले, काउंटरवरच्या माणसाला पटकवलं, सगळं झालं. त्याच्यानंतर त्यांनी तिथेच त्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं तर ते फूड अँड ड्रग्सला कंप्लेंट करू असं सांगतायत. अर्थात ह्याचा हा सगळा इश्यू विरोधी पक्षांनी उचलला. विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे आमदार होते महोदय, त्यांनी हा विषय मोठ्या प्रमाणावर उचलला आणि त्यांच्या ह्या म्हणण्याला म्हणजे उबाठाच्या म्हणण्याला सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दुजोरा दिला किंवा ते मान्य केले हे विशेष. मुख्यमंत्र्यांचा बोलण्याचा आदेश आशय आपण तुम्ही पाहिला तर आमदारांचं वर्तन हे आमदार लोकप्रतिनिधींसारखंच असलं पाहिजे आणि त्यामुळे त्यांनी जे वर्तन केले हे कुठच्याही पातळीवर मान्य करण्यासारखं नाहीये. आणि त्यांची इमेज, त्यांनी ज्या पद्धतीने ते आले काही आणि जे टॉवेल आणि बनियनवर ही काही आमदाराला शोभणारी वर्तणूक नव्हती आणि त्यांनी बॉक्सिंग स्टाईल ती मारहाण केली. हा सगळा इश्यू संपूर्ण महाराष्ट्रात गाजला, गाजतोय. आता आमदारांवर मुख्यमंत्र्यांनी असं सांगितले की जी समिती असते यातली ती ती त्यांनी काय ज्या अधिकारात जी कारवाई करायची त्यांनी करावी असं विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आपण कधी आपल्यापैकी कोणाला जर आमदार निवासामध्ये किंवा त्या कॅन्टीनमध्ये जाण्याचा प्रसंग आला असेल कामानिमित्ताने तर तुम्ही पाहिलं तर ते कॅन्टीनचं जेवण, कॅन्टीन चांगलं आहे म्हणजे कधी त्याचं आवार वगैरे सगळं चांगलं आहे, पण ते कॅन्टीनचं जेवण आणि भटारखाना जर पाहिलं तर ते तुम्ही खाल की नाही याची शंका आहे. इतकं ते जेवणाला निकृष्ट दर्जाचं असतं. आणि जी माहिती आहे ती तीस वर्ष हा साऊथ इंडियन असलेला म्हणजे साऊथ भागातला दक्षिण भागातला जो आहे तो तीस वर्ष कॉन्ट्रॅक्ट घेतो. तो कसा घेतो हे सांगायची काय वेगळी गरज नाही त्याचं गणित मांडायचं, पण तो तो घेतो. आणि ते जे जेवण दिलं जातं ते खरंच चवहीन असतं, निकृष्ट असतं. आणि महाराष्ट्रातून हजारो लोक आपले मराठी बांधव तिथे जात असतात, ते गरीब असतात बिचारे, साधे सावधान, ते कॅन्टीनमध्ये जेवत असतात. सगळ्यांनाच काय बाहेर हॉटेलमध्ये जाऊन जेवणं परवडणारं नसतं. आणि तसंही मंत्रालयात काम असल्यामुळे परत कुठे हॉटेलला जाणार असा एक व्यावहारिक विचार केला जातो. आणि ह्या तक्रारी अनेक दिवस होत्या. म्हणजे गायकवाड त्यांनी यांनी परत प्रसार माध्यमांशी बोलताना सांगता सांगितलं की आम्ही ही काय मी मारहाण केली, ही मारहाण केली हे मला माहिती आहे, मी चूक करतोय, पण त्याला इलाज नव्हता. या अगोदर त्यांनी बराच वेळा तक्रारी करून झाल्या, प्रेमाने सांगून झालं, समजावून झालं, परंतु तो ऐक ऐकलं गेलं नाही. आणि माझा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर अनेकांनी मला फोन करून किंवा मेसेजला सांगितले की तुम्ही केलं ते योग्य केलं, कारण आमच्या इथून तक्रारी होत्या. त्यामुळे का खाणा खाणं जे कॅन्टीनमधलं आहे याबद्दल प्रश्न आहेच, त्याबद्दल दुमतच नाही. आता प्रश्न परब यांनी, अनिल परब यांनी जो मुद्दा मांडला की ही मवालीगिरी आहे, गुंडगिरी आहे, ही तुम्ही खपवून घेणार का? तुमची एक इमेज मुख्यमंत्र्यांची चांगली आहे आणि तुमच्या बरोबर काम करणाऱ्या सहकारी पक्षाचे जे आमदार असे वागतात ते तुम्ही खपवून घेणार? या प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी काही नाकारलं नाही. अनिल परबांनी सांगितले यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मुद्दा असा येतो की कॅन्टीनची एक समिती असते खानपानची, ते लोक काय नेमकं करत असतात हा प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या लोकांना पडतो. कारण कोण ना कोण कोणतरी मंत्रालयात जात असतो निमित्ताने.
आणि स्वच्छता कमिटी असेल, कदाचित अन्नपदार्थ चेक करणारी कमिटी असेल, फूड अँड ड्रग्जवाले असतील, जिथं सरकारच आहे अशाच ठिकाणी जर असं जर होऊ लागलं, ज्या ठिकाणी सरकारच बसलंय त्या सरकारच्या बटारखान्यात किंवा कॅन्टीनमध्ये स्वयंपाकघरात जर असं घडत असेल तर पूर्ण महाराष्ट्रात फूड अँड ड्रग्ज काय करत असेल याचा विचार केला पाहिजे ना. नो डाऊट संजय गायकवाड यांनी मारहाण केली, मारहाण करून कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला, हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु कदाचित संजय गायकवाड लातों से भूत भूत बातों पे बातों से नहीं मानते अशी जे काही उक्तीप्रमाणे त्यांनी केलं असेल, त्याचं समर्थन करणारे पण लोक आहेत की वन वे काही ते मान मानलंच नाही की हे चुकीचं आहे म्हणून. त्यामुळे यावर पण सरकारने मोठी ही कारवाई केली पाहिजे. एका आमदाराबाबत जर असा प्रसंग घडत असेल तर सर्वसामान्य माणसाचं काय, जो मुंबईत येतो, हा एक विचार केला पाहिजे. आमदारांना अनेक फॅसिलिटी असतात, त्याच्यावर वेळोवेळी चर्चा होत असते, आपल्यामध्ये लोकांमध्ये चर्चा होत असते, त्यांना वेगळ्या ट्रीट केलं जातात, त्यावर चर्चा होत असते. पण संजय गायकवाडांचं हे वर्तन आत्ताच आहे का, तर असं आत्ताच नाही. या अगोदर सुद्धा त्यांनी पाच सहा वेळा वादग्रस्त काही कृती केलेल्या आहेत. जे महान व्यक्ती होऊन गेले त्यांच्याबद्दलही त्यांनी वादग्रस्त व्यक्त केले, संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त व्यक्त केले वक्तव्य केलेलं आहे, पोलिसांबद्दल काढलेले आहे त्यांनी वक्तव्य. म्हणजे वेगवेगळ्या प्रकरणात त्यांनी इव्हन राहुल गांधींच्या जीप चाटणाऱ्या लाखभर रुपयाचं बक्षीस म्हणून त्यांनी वादग्रस्त आणखी वक्तव्य, अशा अनेक याच्यामध्ये त्यांनी वागलेलं आहे. त्यामुळे संजय गायकवाड हे शिवसेनेला डोकेदुखी ठरतायत का असा मोठा प्रश्न आहे. तर यावर एकनाथ शिंदे काय कारवाई करणार किंवा काय समज देणार हे बघणं महत्वाचं आहे. कदाचित हा व्हिडिओ प्रसारित होईपर्यंत त्यांना बोलावलेलं पण असेल, ती आपली बाजू मांडतीलच. पण या अगोदर काही जे आमदार आहेत, त्या अगोदरचे पण आमदार आहेत, त्यांनी सुद्धा या गोष्टीला या गोष्टीमध्ये अशाच प्रकारचं वर्तन केलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या काही आमदारांबद्दल जे जी उलटसुलट चर्चा सुरू असते किंवा त्यांच्या वक्तव्याबाबत किंवा त्यांच्या वागण्याबाबत ती कुठेतरी शिस्त असली पाहिजे. एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी या पद्धतीने कसं वागलं पाहिजे. खरं तर आमदारांना सुद्धा आता प्रशिक्षण देण्याची गरज आहे अशी वाटू लागलेलं आहे. कारण आपण जनमानसात जेव्हा जातो, लोकांचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे लोकांचं प्रतिनिधित्व जेव्हा आपण करत असतो तर त्यावेळी आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे हेही कुठेतरी परत शिकायची गरज आहे, खास करून शिवसेनेच्या आमदारांनी.
बाळासाहेबांची शिकवण अशी काही नव्हती की उठसत कुठच्या तरी गरीब माणसाला उठून तुम्ही फटकावा, मारा वगैरे. त्यांना तक्रार करायची असते तर ते अनेक ठिकाणी तक्रार करू शकले असते किंवा शिवसेनेचे स्वतः त्यांचे जे नेते आहेत ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे किंवा मुख्यमंत्री सोडा पण उपमुख्यमंत्री त्यांचे नेते आहेतच, तिकडे तक्रार करू शकते. शासकीय आमदार म्हणून त्यांना अधिकार आहेत की त्यांनी योग्य त्या डिपार्टमेंटकडे तक्रार केली पाहिजे, मेल केला पाहिजे, असे अनेक अधिकार आहेत. पण हे असं पाऊल उचलणं चुकीचं आहे. पण दुसरी बाजू त्यामध्ये अशी आहे की अशा पद्धतीने जे कामकाज चालू आहे, म्हणजे कॅन्टीनमध्ये जे चालू आहे त्याच्या तक्रारी प्रचंड आहेत, त्याची दखल सुद्धा सिरियसली केली आहे. अगदीच संजय गायकवाड चुकीचे होते अशातला काही भाग नाहीये. संजय गायकवाड यांनी केलेली कृती ज्या माध्यमातून केली ती ती जरी कायद्याच्या चौकटीत चुकीची असली तरी ज्या कारणासाठी गेली ते कारण चुकीचं नव्हतं. आता अर्थात विधानसभेचं अधिवेशन चालू आहे आणि हा प्रेमायसिस लो विधानसभा अध्यक्षांच्या कंट्रोलमध्ये येतो, त्यामुळे शिस्तभंग आणि अन्य कारवाईबाबत सुद्धा काही अधिकार आहेत किंवा हे आजच समजेल. आणि विरोधी पक्षांना आधीच एकनाथ शिंदे हिंदी आणि सक्तीच्या मुद्द्यावर काहीशी अडचणी झाली राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या, परंतु ते कुठे सावरत असताना पुन्हा ते संजय गायकवाड यांनी आपण आपल्या वक्त कृतीने त्यांना पुन्हा अडचणीत आणण्याचं हे काही हे केला विषय तो आता त्यावर काय तोडगा निघतो किंवा त्यावर काय विषय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास एवढंच. बिग स्टोरीमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.